Good morning students. तर आज आपण पाहूया चौथी इयत्तेतील दुसरा लेसन, संतांची कामगिरी. याआधी आपण पहिला लेसन कवर केला आहे इतिहासातील, तर तो तुम्ही आधी बघून घ्या. परिसर अभ्यास भाग 2 मधील दुसरा लेसन. तर चला समजूया. महाराष्ट्रात अनेक संत होऊन गेले, त्यापैकी श्रीचक्रधरस्वामी, संत नामदेव, संत ज्ञानेश्वर, संत चोखामेळा या संतांनी जी संत परंपरा चालू केली ती महाराष्ट्रात पुढील अनेक संतांनी पुढे चालवली. त्यात होते गोरोबा, संत सावता, संत नरहरी, संत एकनाथ, संत शेख मोहम्मद, संत तुकाराम, संत निळोबा. ठीक आहे, या संतांचा त्यात अंतर्भाव होतो. त्याप्रमाणेच संत जनाबाई, सोयराबाई, संत मुक्ताबाई, संत निर्मळाबाई, संत कान्होपात्रा, संत बहिणाबाई शिवरकर यांचासुद्धा अंतर्भाव होतो. तर संतांनी काय केले? संतांनी महाराष्ट्रातील लोकांना काही गुणांचे उपदेश दिले, काही गुणांची शिकवण दिली. तर त्यांनी दया, अहिंसा, परोपकार, सेवा, समता, बंधुभाव या गुणांची महाराष्ट्रातील लोकांना शिकवण दिली. तर प्राणीमात्रांवर दया करा, जीवावर दया करा, अहिंसेने वागा, कोणाची हिंसा करू नका, कोणालाही त्रास देऊ नका, परोपकाराने वागा, कोणापासूनही काही अपेक्षा न करता मदत करा, सेवा करा, स्त्री पुरुष समानता, जातीपाती समानता ठेवा, बंधुभावाने वागा. तर अशा गुणांची शिकवण संतांनी दिली. तर आपण पाहू सर्वात आधी श्रीचक्रधरस्वामी यांच्याबद्दल. तर श्रीचक्रधरस्वामी हे मुळात महाराष्ट्राचे नव्हते, ते गुजरातमधील एक राजपुत्र होते. नंतर ते महाराष्ट्रात आले. तर त्यांनी येथील लोकांना समतेचा उपदेश केला. त्यांना भेदभाव अजिबात मान्य नव्हता. त्यांनी स्त्री पुरुष भेदभाव, जातीपाती भेदभाव हे त्यांना मान्य नव्हते. त्यामुळे अनेक स्त्री पुरुष अनुयायी त्यांना भेटले आणि त्यांनी मिळून एक पंथ स्थापन केला. ठीक आहे, त्या पंथाला महानुभाव पंथ म्हणतात. आणि श्रीचक्रधर स्वामींचा जो आठवणीचा संग्रह आहे त्या ग्रंथाला म्हणतात लीळाचरित्र. ठीक आहे, आता आपण पाहूया संत नामदेवांबद्दल. तर संत नामदेव हे नरसी गावचे होते आणि ते विठ्ठलाचे असीम भक्त होते. संत नामदेवांनी अनेक अभंग, कीर्तनं केली, जनतेत जागृती केली. त्यांनी भागवत धर्माचा महाराष्ट्रभर संचार केला. धर्मरक्षण, धर्माचं रक्षण करणे आहे आणि भक्तिमार्ग, ठीक आहे, म्हणजेच भक्तिभावासाठी ओढ आणि धर्माचं रक्षण करणे आहे. ठीक आहे, मानव धर्माचा संदेश त्यांनी पूर्ण महाराष्ट्रभर दिला, महाराष्ट्रभर पोहोचवला. समोर ते पंजाबमध्ये सुद्धा गेले आणि तिथे सुद्धा त्यांनी समतेचा संदेश दिला. हिंदी भाषेत त्यांनी काही पदे लिहिली जे गुरु ग्रंथ साहिब या शीख लोकांच्या धर्मग्रंथात समाविष्ट आहेत. आता पदे म्हणजे काय? तर पदे म्हणजे गाणीच, ठीक आहे. पदे म्हणजे गाणे जे देवावर लिहिले जातात, देवाविषयी आपली भक्ती समर्पित करतात हे गाणे, तर हे गाणे म्हणजेच पदे. तर आता आपण पाहूया संत ज्ञानेश्वर. तर संत ज्ञानेश्वर हे आपेगावचे होते. त्यांचे भाऊ निवृत्तीनाथ आणि सोपानदेव आणि त्यांची बहीण ही मुक्ताबाई. त्यावेळी त्यांना खूप लोकांकडून अन्याय सोसावा लागला, कारण संत ज्ञानेश्वरांचे जे वडील होते यांनी आधी संन्यास घेतला होता, पण नंतर त्यांनी गुरुच्या आदेशाने, आज्ञेने ते नंतर पुन्हा घरी परतले आणि त्यांना नंतर ही 4 मुले झाली. पण त्यावेळेच्या लोकांनी मग त्यांना वाडीत टाकलं होतं. ते भिक्षेला जात तर त्यांना भिक्षा मिळत नव्हती. लोक अतिशय त्यांचा छळ करत, असे खूप दुःखमय जीवन तेव्हा ते जगत होते. लोकांचा त्यावेळेस धर्माच्या नावाखाली छळ होत होता. तेव्हा ज्ञानेश्वरांनी लोकांना कळकळीचा उपदेश केला, ईश्वरावर श्रद्धा ठेवा, सगळ्यांशी समतेने वागा, दुःखी माणसांना मदत करा, त्यांचे दुःख नाहीसे करा. म्हणजे संतांनी लोकांची मने बदलवली, लोकांची विचार करण्याची क्षमता बदलवली, लोकांना चांगलं बनण्याचा मार्ग दाखवला. तर अशा प्रकारेच त्यामध्ये संत ज्ञानेश्वरसुद्धा होते. असा उपदेश संत ज्ञानेश्वरांनी लोकांना केला. तर तेव्हा काय होतं की धर्मग्रंथ होते ते संस्कृत ग्रंथामध्ये होते. संस्कृत आणि संस्कृत भाषा सर्वांना येत नव्हती, कारण सर्वसामान्य लोकांची जी बोलण्याची आणि व्यवहाराची भाषा होती ती होती मराठी. तर ज्ञानेश्वरांनी मराठी भाषेतून ज्ञानेश्वरी हा मोठा ग्रंथ लिहिला आणि धर्माच्या ग्रंथाचे आणि धर्माच्या ज्ञानाचे भंडार लोकांसाठी खुले करून दिले. म्हणजे संस्कृत भाषेत जे ग्रंथ होते त्यामुळे लोकांना ते वाचनीय नव्हते, पण संत ज्ञानेश्वरांनी त्याच्या मराठीत संग्रह करून ज्ञानेश्वरी हा ग्रंथ लिहिला. ज्ञानेश्वरांनी अवघ्या 21 वर्षात जिवंत समाधी घेतली पुण्याजवळील आळंदी येथे. ठीक आहे. आता आपण पाहू संत एकनाथांबद्दल. संत नामदेव व संत ज्ञानेश्वर यांच्या कार्याची परंपरा संत एकनाथांनी पुढे चालवली. संत एकनाथ होते पैठणचे. त्यांनी भक्ती मार्गाचा प्रसार केला, भक्ती मार्गाकडे लोकांना वळवले. अनेक अभंग, ओव्या, भारुडे लिहिली. कोणताही उच्चनीच भेदभाव मानू नका. ठीक आहे. श्रीमंत गरीब हा भेदभाव त्यांना पटत नव्हता. प्राणीमात्रांवर दया करा असा त्यांनी संदेश लोकांना दिला. भक्तीचा मोठेपणा त्यांनी लोकांपर्यंत पोहोचवला. गोरगरिबांना, मागासलेल्या लोकांना त्यांनी जवळ घेतले. इतकेच नाही तर मुक्या प्राण्यांवर देखील त्यांनी दया केली. प्राणीमात्रांवर दया करा असा लोकांना त्यांनी उपदेश केला. संत एकनाथ जसे बोलत तसे ते वागत, त्यांच्या क्रियेतून ते दिसत. तर अशा रीतीने आपले संत एकनाथ होते. स्वतःच्या आचरणातून एकनाथांनी नेहमी समतेची व ममतेची भावना लोकांच्या मनात बिंबवली. आता पाहूया आपण संत तुकारामांबद्दल. तर शिवाजी महाराजांच्या काळात काही संत होऊन गेले, त्यामध्ये संत तुकाराम व संत रामदास.
हे संत होऊन गेले. तर संत तुकाराम हे होते पुण्याजवळील देहूगावचे. घरी शेती होती, ठीक आहे, आणि वडिलांचे किराणा मालाचे दुकान होते. आता त्यावेळीस ते लोक कर्ज देत. संत तुकारामांनी काय केलं का आपल्या वाटणीचे पूर्ण जे कर्ज खाते होते ना ते इंद्रायणी नदीत बुडवले आणि सर्वांचे कर्ज मुक्त झाले, लोक कर्जमुक्त झाली. अभंग रचत, अभंग लोकांना म्हणून दाखवत, हजारो लोक त्यांच्या कीर्तनाला येत. शिवाजी महाराजसुद्धा त्यांच्या कीर्तनाला जात. दया, क्षमा, शांती ही शिकवण संत तुकारामांनी लोकांना दिली. त्यांनी जे का रंजले गांजले त्यासी मने जो आपुले तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा हा त्यांनी उपदेश केला. आणि याचा अर्थ काय आहे हे तुम्ही कमेंटमध्ये नक्की लिहा. ठीक आहे. संत तुकारामांना ज्ञानबा तुकाराम असे म्हणतात आणि ज्ञानेश्वरांनाच ज्ञानबा असे म्हणत होते. ठीक आहे. तर तुकाराम महाराजांना ज्ञानबा तुकाराम असे सुद्धा म्हटले जाते. आणि तुकाराम गाथा आजही घरोघरी वाचली जाते. आता पाहूया संत रामदासांबद्दल. तर संत रामदास हे होते जामगावचे. संत रामदास यांचा जन्म मराठवाड्यात गोदावरीच्या काठी जाम या गावी रामनवमीच्या दिवशी त्यांचा जन्म झाला. तर रामदासांचे मूळ नाव नारायण होते, परंतु ते स्वतःला रामाचा दास म्हणत. ठीक आहे, ते स्वतःला रामाचा दास म्हणू लागले आणि त्यांनी दासबोध या ग्रंथातून लोकांना मोलाचा उपदेश केला. ठीक आहे, त्यांनी लोकांना संदेश दिले, सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील तयाचे. त्यांनी लोकांना सद्विचार व सद्वर्तन यांची शिकवण दिली. सद्विचार म्हणजे चांगले विचार करा, लोकांशी चांगले वागा यांची शिकवण दिली. लोकांना शक्तीची उपासना करण्यास शिकवले. त्यांनी लोकांना संदेश दिला, सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील त्याचे. हा संदेश त्यांनी लोकांना दिला. रामदासांनी लोकांना संघटना करण्याची व अन्यायाविरुद्ध प्रतिकार करण्याची स्फूर्ती दिली. त्यामुळे त्या काळच्या लोकांना थोडा धीर आला. तर अशा प्रकारे संत रामदास होते. तर साधू संतांच्या याच कार्यामुळे त्यांनी दया, क्षमा, शांती, अन्यायाविरुद्ध लढण्याची, प्रतिकार करण्याची क्षमता, संघटना तयार करण्याची, भक्तिमार्ग, धर्मग्रंथ संरक्षण अशा प्रकारे शिकवण संत लोक लोकांना देत गेले आणि त्यामुळे लोकांच्या विचारात, लोकांच्या वागण्यात फरक पडला आणि ह्या साधू संतांच्या कार्यामुळे लोकजागृती झाली. ठीक आहे, लोकांचे मन जागृत झाले, लोकजागृती झाली, लोकांमध्ये बदल आला, त्यांचा धर्माबद्दल आदर वाढला, लोकांच्या मनात आत्मविश्वास निर्माण झाला आणि संतांच्या कामगिरीचा, संतांच्या याच कामगिरीचा शिवरायांनी समोर स्वराज्य स्थापनेसाठी उपयोग करून घेतला. ठीक आहे, तर तुम्हाला समजलं असेल. जर काही समजलं नसेल तर कमेंटमध्ये नक्की लिहा, मी त्या विषयावर व्हिडिओ बनवेल. तर तुम्हाला कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ हवा असेल तर कमेंटमध्ये लिहा, मी त्यावर सुद्धा व्हिडिओ बनवेल. आणि असं PPTद्वारे समजण्यात इझी होते आणि तुमच्या लक्षातसुद्धा राहते. याचे स्क्रीनशॉटसुद्धा तुम्ही घेऊ शकता आणि परीक्षेच्या वेळेस लक्षात ठेवायला मदत होईल. तुम्हाला समजलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर, आणि आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.